श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वैकुंठ चतुर्दशी हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला केला जात असतो आणि दोन हजार पंचवीस मध्ये हा दिवस मंगळवार चार नोव्हेंबर रोजी आहे. हा दिवस हरिहर अर्थात भगवान शिव आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव यांच्या एकात्मतेचे प्रतीक मानला जातो. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूजींनी शिवजींना हजार सुवर्ण कमळे जे आहेत तर ती अर्पण करताना एक कमळ जे जे आहे तर ते कमी पडल्याने स्वतःचे नेत्र अर्पण केले आणि त्या भक्तीने प्रसन्न होऊन शिवजीने हा वैकुंठ हा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणून प्रसिद्ध केला. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि शिवपूजन व्रत आणि दीपदान करणे अतिशय अत्यंत शुभ मानले जाते. भक्त पहाटे पवित्र स्नान करून मंदिरात किंवा घरामध्ये भगवान विष्णूजींना कमल आणि तुळशीपत्र, त्याचबरोबर भगवान शिवांना म्हणजेच देवाधिदेव महादेवांना बेलपत्र अर्पण करतात. निश्चित काळात हरिहर पूजन, मंत्रजप, कीर्तन, दीपदान केल्याने मोक्ष आणि वैकुंठ प्राप्तीचा लाभ मिळतो मिळत असतो. असं मानलं जातं की या दिवशी मंदिरामध्ये विशेष कीर्तन, भजन, हरिहर मिलन कार्यक्रमाने नदी तलावांजवळ दीपदानांच्या परंपरा असतात. श्रद्धेने अहंकार दूर ठेवून आणि भक्ती भावनेच्या दिव भावनेच्या दिवशी भक्तिभावाने या दिवशी पूजा केली जीवनात पुण्य मिळतं, शांतता आणि दिव्य आनंद लाभतो. तर वैकुंठ चतुर्दशी हा संपूर्ण वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णुदेव यांचं मिलन होत असतं. भगवान विष्णुदेव जे आहेत तर ते योग निद्रेमध्ये चातुर्मासामध्ये असतात. तर योग निद्रेतून ते कार्तिकी एकादशीला जागे होतात आणि त्यानंतर या सृष्टीचा कारभार कारभार ते स्वतः सांभाळत असतात. चार महिने भगवान शिव देवाधिदेव महादेवांनी सृष्टीचा कारभार सांभाळलेला असतो आणि त्यानंतर वैकुंठ चतुर्दशीला हा कारभार जो आहे तर ते भगवान देवाधिदेव विष्णुदेवांकडे सोपवत असतात. यामुळे या कालावधीला म्हणजेच कार्तिक महिन्यातील चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी केलेले सेवा आणि उपाय याचं आपल्याला अधिक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं, आपल्याला मिळत असतं. तर उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी या दिवशी आपल्याला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तुम्हाला सकाळीच फक्त इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर तुम्ही लावला तर सात पिढ्यांचं आपलं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि हा दिवा कोणत्या ठिकाणी नेमका आपल्याला लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव एकमेव असा दिवस असतो की ज्या दिवशी भगवान विष्णू देवांना बेलपत्र अर्पण केलं जातं आणि भगवान देवाधिदेव महादेवांना तुळशीपत्र अर्पण केलं जातं. इतर दिवशी आपण गणपती बाप्पा आणि देवाधिदेव महादेवांना तुळशीपत्र जे आहे तर ते अर्पण करत नाही आणि त्यांना चालत देखील नाही. परंतु या दिवशी देवाधिदेव महादेवांना आपल्याला तुळशीपत्र, मंजिरी ज्या असतात तर त्या अर्पण करायच्या आहे आणि भगवान विष्णू देवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर हे सर्वांनाच माहीत देखील आहे, कारण की वर्षभरामध्ये कधीच आपण भगवान विष्णुदेवांना बेलपत्र अर्पण करत नाही. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये बेलपत्र वर्ज्य आहे आणि भगवान शिवाच्या पूजेमध्ये तुळशीपत्र हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तर एकमेव वैकुंठ चतुर्दशीचा असा हा दिवस असतो. या दिवशी आपल्याला रात्री म्हणजेच मंगळवारी रात्री बारा वाजता तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. आपल्या देवघरामध्ये तुम्ही आपल्या भगवान विष्णुदेवा विष्णुदेव आणि जी आपल्याकडे देवाधिदेव महादेवांचं शिवलिंग असतं, शिवपिंडी असती, तर त्यासमोर बसून ही सेवा जी आहे तर ती केली तरीही चालेल किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. शक्यतो करून घरातच करण्याचा प्रयत्न करा, कारण की एवढ्या रात्री बाहेर मंदिरामध्ये सेवा करणं किंवा उपाय करणं शक्य नाही. तर करणार असाल तर काळजी घेऊन उपाय आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये सेवा केली तरी देखील चालणार आहे. कोणतीही सेवा जी आहे, भक्ती जी आहे तर ती मनापासून आणि निस्सीम भक्ती करा. नक्कीच एक ना एक दिवस तुमच्या आयुष्यामध्ये उजाडेल. तर चला बघा, आता एक छान दिवा, दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक बल बेलपत्र घ्यायचं आहे आणि एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तर आता बेलपत्र आपल्या हातामध्ये घेऊन तुम्हाला भगवान शिवाची एकशे आठ नावं जी आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि हे बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णुदेवांना अर्पण करायचं आहे. बेलपत्रावरती भगवान शिवाची एकशे आठ नावं घ्यायची, ही पानं तुम्हाला भगवान विष्णुदेवांना अर्पण करायची. जर तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं मिळाली तर अतिशय उत्तम, पण जर नाहीच मिळाली तर फक्त एक बेलाचं पान घेऊन ही सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर एक तुळशीपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. भगवान विष्णू देवांची तुम्हाला एक हजार नावं जी आहेत तर आहेत, ज्याला विष्णू सहस्रनामावली आपण म्हणत असतो, तर विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे आणि हे जे तुळशीचं पान आहे तर ते भगवान शिवाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने रात्री बारा वाजता तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. फक्त वर्षातून आपल्याला हा एकदाच योग येतो, ज्या दिवशी आपण रात्री ही जी सेवा आहे तर ती भगवान शिव आणि भगवान विष्णुदेव यांच्या चरणी अर्पण करू शकतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. ही सेवा तुम्ही करून बघा, आयुष्यभरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची तुम्हाला अडचण येणार नाही, अडथळे येणार नाही. आल्या तरी त्या नक्कीच आपल्याला त्यातून आपल्याला नक्कीच मार्ग मिळेल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावी असा सेवा उपाय आहे. बघा, त्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला सकाळी लावायचा आहे. सकाळी कधी, तर ज्या वेळेस आपण आपली घरातली देवपूजा वगैरे करतो तर सकाळी तुम्हाला कमीत कमी अकरा पर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर आता हा दिवा तुम्हाला कशा पद्धतीने लावायचा बघा. दिवा हा बुद्धीचं, ज्ञानाचं, त्यागाचं प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते, दुःख दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये संचार करत असते. आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी पृथ्वी तलावरील ज्या काही लहरी असतात, हरितत्व असतात, तर ते रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी सहस्रपटीने कार्यशील असतात. या तत्वामध्ये प्रत्येक तत्वामध्ये केलेल्या प्रत्येक सेवेचा, पूजेचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे बघा. एक मातीची पंती जी आहे ती आपल्याकडे दिवाळीमधल्या तर त्या आपल्याला घ्यायच्या आहे. कारण पंती ती पंती तुम्हाला घ्यायची आहे. फक्त पंती घेताना तुम्हाला ती चांगली घ्यायची आहे, खराब झालेली, फुटलेली अशी घेऊ नका. त्यानंतर एक प्लेट घ्या, ती पंती स्वच्छ घासून पुसून घ्या आणि प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर त्या तुम्हाला लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्या ठेवायच्या आहे. त्यावरती तुम्हाला ही मातीची पंती जी आहे तर ती ठेवायची आहे. तुम्हाला काय करायचं, कापूस घ्यायचा आणि कापसापासून तुम्हाला वात तयार करायची आहे. जोड वात, दोन वातीची एक वात तयार करायची आहे. दोन वातीची एक वात का लावली जाते तर जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणून दोन वातीची एक वात लावली जाते. म्हणून आपल्याला दोन वाती त्या पंतीमध्ये घालायच्या आहे, दिव्यामध्ये घालायच्या आहे. आता यानंतर या वातीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, पूर्ण लाल पिवळी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जे खोबरे तेल असतं बघा, ज्याला आपण नारळाचं तेल म्हणतो, तर त्या नारळाच्या तेलामध्ये तुम्हाला ही वात बुडून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर ते तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला पाच अक्षदा, एक लवंग, एक वेलची घालायची आहे. हा दिवा संपूर्ण घरातून आपल्याला फिरून घ्यायचा आहे. जसं की आपलं किचन, हॉल, बेडरूम, जेवढ्या आपलं जेवढं आपलं घर आहे पूर्ण घरामध्ये बाहेरून आपल्या अंगणामध्ये देखील आपल्याला फिरवायचं आहे. आणि त्यानंतर आपला मुख्य मुख्य आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तिथे त्याच्या जवळ यायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. ठेवताना कोणत्या उजव्या किंवा डाव्या साईडला हा हा जो दिवा आहे तर तो ठेवू शकता, काही अडचण नाही. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तुम्ही उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला लाभ होईल. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे, एखादं पिवळ्या किंवा लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि जोपर्यंत दिवा तेवत आहे तोपर्यंत तेवत राहून द्यायचा आहे. यानंतर माता लक्ष्मीला देखील प्रार्थना करायची आहे आणि दिवा शांत झाला की दिव्यातलं जे काही साहित्य आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि जे काही तांदूळ आहेत तर ते पक्ष्यांना स्वच्छ धुवून काढायचे आणि ते पक्ष्यांना खाऊ घा खाऊ घालायचे आहे. ते तुम्ही गच्चीवरती, टेरेसवरती टाकू शकता. त्यानंतर घरामध्ये तुम्ही जी पंती आहे, दिवा आहे आपण घेतलेला तर तो परत वापरू शकता, काही अडचण नाही. आता असं एक दीपदान तुम्हाला तुमचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तिथे तुम्हाला करायचा आहे, म्हणजेच उंबरठ्यावरती करायचं आहे. बघा, जीवनामध्ये खूप तुम्हाला याचे चांगले प्रभाव प्रभाव जे आहेत तर ते नक्की दिसाय दिसू लागतील काही दिवसामध्ये. आपण ज्या आता काहींना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, उपाय आपण करतो, सेवा आपण करतो, तर उपाय सेवा करत असताना काहींना त्याचं फळ जे आहे तर काहींना लवकर मिळतं, काहींना उशीर होतो. आपलं जेवढं कर्म आहे तेवढं आपल्याला आपल्याला भोगूनच फेडावं लागत असतं. म्हणून काही वेळा फक्त आपल्याला सेवा करत राहायची आहे, सोबतच कष्ट देखील करत राहायचे आहे. कुठेतरी आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण अशा ठराविक तिथीला ज्यावेळी उपाय करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचं केलेल्या उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर अशा सांगितल्या पद्धतीने तुम्हाला आवर्जून त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. बाकी उपायांचे व्हिडिओ जे आहेत तर ते आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर शेअर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.